नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 10चे नगरसेवक विश्वास आप्पा नागरे यांनी आज आपल्या निवासस्थानी सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी यांना निमंत्रित केलं होतं. सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाघचौरे, कार्याध्यक्षा तसेच प्रभाग क्रमांक 8च्या नगरसेविका अंकिता महेंद्र शिंदे, उपाध्यक्ष संदीप तांबे, महिला उपाध्यक्षा श्रद्धा संदीप भोजने, सरचिटणीस निलेश बंदुरे आणि सचिव ऋषिकेश पाटील तसेच सहसचिव भरत शिरसाट यांचा नगरसेवक विश्वास नागरे यांच्या निवासस्थानी सत्कार सोहळा आयोजित केला होता. दरम्यान यावेळी मान्यवरांनी नगरसेवक विश्वास नागरे यांचे आभार मानले आहे.
जय शिवराय. आज आपल्या प्रभाग क्रमांक 10चे नवनिर्वाचित नगरसेवक विश्वास आप्पा नागरे यांनी सातपूर शिवजन्मोत्सव सोहळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना इथे बोलवून त्यांचा मान सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये हा पहिलाच कार्यक्रम असल्याने सदर कार्यक्रम हा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. तरी सर्व शिवप्रेमींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
आपले प्रभाग क्रमांक 10चे नगरसेवक विश्वासप्पा नागरे यांच्याकडे आज आमचा मानसन्मान दिला, आम्हाला सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
दरम्यान यावेळी नगरसेवक विश्वास नागरे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले आहे.
जय शिवराय, जय जिजाऊ. आपण जवळजवळ मला वाटतं किती वर्ष आहे?
9 वर्ष.
9वे वर्ष आहे. 9 वर्षापासून आम्ही शिवजन्मोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करतो सातपूर विभागामध्ये. मला वाटतं नाशिकमधला पहिला आपला शिवजन्मोत्सव सर्व 18 पगड जातींना एकत्र घेऊन जे छत्रपतींनी जे महाराष्ट्रावर किंवा महाराष्ट्राबाहेर अटकेपार झेंडा लावला, त्या राजांचं शिवजन्मोत्सव हा सर्व जाती धर्माला घेऊन आम्ही करत असतो आणि तो इथून पुढे बी कायम मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात साजरा होईल. आणि आजही जे शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी आले, त्यांचा आम्ही सत्कार करून आनंदात आम्ही या सगळ्या शिवजन्मोत्सवात सहभागी आहोत. आम्ही सर्व प्रभाग क्रमांक 10मधील सर्व नागरिक आणि सातपूर विभागातील सर्व नागरिक हे सर्व शिवजन्मोत्सवाला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो.
दरम्यान या सत्कार सोहळा कार्यक्रमाप्रसंगी सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी आणि नागरे परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.